मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत.
शाळा इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत होती आणि जेमतेम आपले पन्नास विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत होते. परंतु नंतर शेजवळ सर या ठिकाणी आले आणि त्यांनी एक संकल्पना मांडली की आपण इयत्ता पाचवीचा वर्ग सुरू करू आणि तिथून पुढं मग आम्ही तो प्रयत्न केला. खूप अडचणी देखील त्या ठिकाणी आल्या, परंतु या सर्व अडचणींवर मात करत वेळोवेळी जे काही आमची एस एम सी आहे, शालेय व्यवस्थापन समिती असतील, पालक असतील, ग्रामस्थ, या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही आमची वाटचाल हळूहळू पुढे चालू ठेवली आणि आज आम्ही त्या पन्नास पटावरून दोनशे सात पटापर्यंत ही शाळा पोहोचलेली आहे. तर आणि स्थानिक पट जर विचार विचार केला या ठिकाणी तर एक पन्नास विद्यार्थी फक्त आपले स्थानिक असतील आणि बाकीचे जवळपास दीडशे विद्यार्थी हे बाहेरगावावरून येत असतात आणि इतक्या दूरवरून येणारे हे सगळे विद्यार्थी आहेत. या पालकांचा देखील आमचा तेवढाच मोठा विश्वास आहे आणि म्हणून त्या विश्वासाला पात्र होण्यासाठी सातत्याने या ठिकाणचे सर्व शिक्षक प्रयत्न करत असतात आणि त्याच्याच माध्यम माध्यमातून ही शाळा आपली उत्तरोत्तर प्रगती करत आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात याबद्दल आमच्या शाळेच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक असा आभार. आणि यानंतर यांना मी विनंती करतो.
पुढील आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटी जावं अशीच या ठिकाणी शिवशंकराच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपण या ठिकाणी प्रथमतः सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरेमळा आणि शालेय व्यवस्थापन समिती साकोरेमळा या सर्वांच्या वतीने आपले प्रथमतः स्वागत करतो. शाळेच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर गेली पाच वर्ष अध्यक्षपद मी त्या ठिकाणी अध्यक्षपदावर असताना अनेक विविध भौतिक सुविधांचं काम या शाळेत चालू असतं. भौतिक सुविधापेक्षाही बाहेरनं येणारे विद्यार्थी आणि विद्यार्थी पटसंख्या याच्यावर आमचा जास्त भर असतो. परंतु पटसंख्याही भरपूर असताना सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे गुणवत्ता, आणि ते गुणवत्ता देण्याचं काम आमच्या शाळेतील सर्व शिक्षक हे अगदी जोमाने आणि एक दिलाने करत असतात. हे शिक्षक काम करत असताना कुणी हा माझा वर्ग आहे किंवा हा तुझा वर्ग आहे असं कधी या ठिकाणी करत नाही. एक टीम वर्क म्हणून हे सर्व शिक्षक या ठिकाणी रात्रंदिवस काम करत असतात. आता पाचवीच्या वर्गात जर सांगायचं झालं तर दिवाळीपासून पाचवीचा वर्ग हा सकाळी साडेसात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. तरी सर म्हणायचे मला की सर मला अध्यक्ष मला वेळ कमी पडतोय. त्यांची आठ ते आठ घेण्याची वेळ होती. फार लाईट लावून म्हटलं तरी माझी तयारी आहे. परंतु काय झालं, बिबट्या प्रवण क्षेत्र असल्यामुळं सराला म्हटलं सर शक्य नाही, काय होईल उद्या जर काही घटना घडली तर आपल्यावर जबाबदारी आहे. त्यावेळी पालक एखादे कोणी वर हात करतील की तुम्हाला कोणी सांगितलं होतं एवढी गरज नाही घ्यायची. म्हणून सराला म्हटलं सर ठीक आहे, साडेसात ते सहा आहे, त्यावेळी जेवढं काही घेता येईल तेवढं सर घेण्याचा प्रयत्न कायम करत असतात. तसेच शाळेची गुणवत्ता आज जर पाहिली तर नवोदय परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, मंथन असेल, एन एस एस असेल, या सर्व परीक्षांमध्ये आपण सर्व विद्यार्थी बसवतो. असं नाही की आपण निवडून त्या वर्गातील फक्त दहा पन्नास विद्यार्थी आणि तीस विद्यार्थी होतात, असं नाही. आपल्या शाळेची पटसंख्या जेवढी दोनशे आठ किंवा दोनशे दहा आहे, सर्व परीक्षेला आपण सर्व विद्यार्थी बसवतो. बाकीच्या शाळेच्या आपण असं नाही की हुशार विद्यार्थी आहेत त्यांचा गट वेगळा करायचा आणि त्यांनाच परीक्षेला बसवायचं, असा विद्यार्थी आपल्या शाळेत असा प्रकार कधीही घडत नाही. कारण शिक्षकांची इच्छा असते की सर्व परीक्षा सर्व विद्यार्थी पुढे गेले पाहिजेत. एखादाच गट घेऊन पुढे जाण्यात त्याला काही उपलब्धता किंवा त्याला काही योग्य नाही, म्हणून त्यांच्या त्यांच्या हिशोबाने त्यांचं कामाचं नियोजन असतं, शाळेचं नियोजन असतं. आम्ही फक्त कुठं अडचण असेल, भौतिक सुविधा असतील या बाबतीत त्यांना वेळोवेळी सहकार्य करण्याचं काम हे शालेय व्यवस्थापन समिती, सर्व पालक, सर्व मळ्यातील ग्रामस्थ, शिंगवे गावातील ग्रामस्थ वेळोवेळी करत असतात. अशाच प्रकारे आर टी व्ही आणि मुलांना जे क-, खिचडी किंवा जे फळ वाटप आहे त्या निमित्ताने आपण केलं, त्या सर्व त्या त्यासाठी मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरेमळा, समस्त ग्रामस्थ शिंगवे या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
May I speak with you in English? Good afternoon, friends. Uh, do you guys understand English somewhat? Because I think, uh, as per your teacher, I think you most of you are well versed with English. So I'll start in Marathi. माझं नाव ओमकार मारुती ढोकळे. मी पारगाव या ठिकाणी राहतो. मी सध्या वकिली हा व्यवसाय करतो व मुंबई उच्च न्यायालयामध्ये. तर अ, त्यानंतरमध्ये सरांतर्फे मला कळालं की तुम्ही इथे खूप अ, एक चा- पहिली ते पाचवीमध्ये साकोरी इथे ही शाळा आहे. तर त्या त्यांचा उपक्रम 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 ऐकून, म्हणजे जे रविवारी पण तुम्ही लोक इथे येता व स्वतः इथे येऊन अभ्यास करता किंवा शिक्षकांशी अ, मिळून वेगवेगळे उपक्रम घेता, त्या संदर्भात मला पण थोडी अ, जरा म्हणलं की क्युरिओसिटी आली की नक्की नु- तुम्ही लोक इथं रविवारी पण काय करता. तर त्या संदर्भात मी थोडी चौकशी केली तर म्हणलं की इथली जी अ, अ, तुमच्या लोकांची जी आवड आहे शिकायची किंवा पुढे वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायची, तर त्या संदर्भात म्हटलं की आपण पण काहीतरी तुम्हाला मदत म्हणून, तर अ, आमच्या ज्या सिनियर ॲडव्होकेट आहे तर त्यांच्यातर्फे ते कुठेतरी अ, म्हटले की आपण आपल्या ह्या शाळेतला कुठेतरी आपण डोनेशन देऊ. तर म्हटलं की आमच्या भागामध्ये जिथे खरे मुलांना गरज आहे तर त्या भागांमध्ये आपण देऊ. तर सर, जसं सरांकडून मला समजलं की इथे टी व्हीची गरज आहे, तर आम्ही टी व्ही उपलब्ध करू. इथून पुढे पण जे पण काय आपल्या आपल्याला लागेल, जे पण पुढे जाण्यासाठी किंवा वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेण्यासाठी किंवा आपल्या अभ्यासासाठी किंवा काही, तर ते पण आपण त्यासाठी पण मदत करू. किंवा ज्या आपल्या कमिटीतर्फे किंवा अ, आमचे गावाचे सरपंच त्यांच्यातर्फे किंवा कॉन्ट्रॅक्टर आपले त्यांच्यातर्फे वेगवेगळ्या स्तरातून आपण प्रयत्न करू की अजून कसे आपण पुढे जाऊ किंवा काय काय इन्फ्रास्ट्रक्चर ज्या गोष्टी लागतात ते आपण कसे प्रोव्हाइड करू. तर याकडे आम्ही ल- म्हणजे आपण लक्ष देऊ. आणि तुम्ही लोक पण all the best for your future. जास्तीत जास्त कॉम्पिटिशन्समध्ये भाग घ्या, जास्तीत जास्त पुढे या, बोलायला शिका, जास्त एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये इन्क्लूड इन्व्हॉल्व व्हा आणि वेगवेगळ्या अजून ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवा. धन्यवाद.
निवड आपल्या शाळेतून होत असते. स्कॉलरशिप असेल, आतापर्यंत या पाच सहा वर्षामध्ये पंचावन्न विद्यार्थी आपले झालेले आहेत आणि या वर्षाचा देखील आकडा जवळपास पंचवीस ते तीसच्या दरम्यान असावा, कारण विद्यार्थ्यांची प्रगती जर पाहिली तर निश्चितपणे आम्हाला देखील तेवढी खात्री वाटते. आणि चौथीला देखील आता या वर्षापासून सुरू झालेले आहे, त्याही ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम चौथीच्या वर्ग शिक्षकांकडून सुद्धा होईल. आणि त्यामुळं ज्याच्या जीवावर आम्ही म्हणजे स्पर्धा परीक्षा हाच मेन टार्गेट आम्ही या ठिकाणी ठेवून काम करत असतो. आणि या सगळ्यांचा परिपाक म्हणून की आपल्या लहानपणापासून अगदी पहिलीच्या विद्यार्थ्यांपासून आपण हा प्रोग्राम राबवत असतो आणि चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेला सामोरं जाण्याची त्यांची मानसिकता तयार करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. आपण या ठिकाणी आलात, स्मार्ट टीव्ही.
ही का ज्यावेळेस ओंकार इंग्रजीमध्ये बोलला तर तुम्ही सगळे असे बघत राहिले की आता त्याला उत्तर काय द्यायचं. तर तो नर्सरीपासनं तर शिक्षण घेईपर्यंत इंग्लिश मिडियमला शिकलेला आहे, ग्रामीण भागात राहिलाय, लांडेवाडीला त्यांनी त्याचं शिक्षण पूर्ण केलंय आणि तो वकील झालाय. तुम्ही तुम्हाला कॉम्पिटिशन असं समजू नका की त्याला येतंय मला येत नाहीये, यांनी हे दिले हे त्याच्याकरताच दिले. तुमचं लर्निंग महत्वाचं आहे. आणि पहिली गोष्ट, शिक्षक शंभर टक्के देतात ते तुम्ही पण शंभर टक्के घेतलं पाहिजे. शिक्षकांनी पूर्ण ताकद कमी राहते सर. तुम्ही अहो, इथून पुढं ज्यावेळेस सर बोलतील ना तर तुम्ही आवर्जून सर सरांना बोला की सर तुम्ही.
आला जे कारण झाले असे विठ्ठल शेठ ढोबळे यांचा फोन आला काल राठोड सरांनी किंवा असं असं एक देणारे आहेत, देणारे या दुनियेमध्ये भरपूर आहेत, परंतु योग्य ठिकाणी योग्य मदत पोहोचवण्यासाठी एका मध्यस्थाची गरज असते. आता आपल्याला जसे मध्यस्थ विठ्ठल शेठ लाभले तसेच पुढून रेश्माताईंकडनं घेण्यासाठी ओंकार शेठ यांनी यांच्या माध्यमातून ते आपल्यापर्यंत ती मदत इथे पोहोचली आणि ती गरजेची अशी होती की आपल्याला आता दोन वर्ग खोल्या विदाऊट स्मार्ट टी व्हीच्या आहेत आणि परत पुन्हा आता नवीन खोलीचं बांधकाम चालू आहे. म्हणजे आपल्याला स्मार्ट टी व्ही ही काळाची गरज आहे, आपण त्याचा वापर करतो. शिकवलेले कविता असतील, धडे असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या नवीन काही गोष्टी आपल्याला कळाल्या. आम्ही बाबा कसा आहे, आम्ही बाबा कसा आहे किंवा इतर काही गोष्टी तुम्ही म्हणता सर हे आम्हाला पाहिजे, तर ते आपण लगेच टी व्हीवरती त्या ठिकाणी दाखवत असतो. अशा अनेक गोष्टी वैज्ञानिक कल्पना असतील त्या दाखवण्यासाठी आत्ताच्या काळामध्ये त्याची गरज आता आपल्याला लागत आहे. असो या सर्व अनेक भौतिक गरजा आहेत, त्याच्यामध्ये यांनी खारीचा वाटा या ठिकाणी आपल्याला उचलला आहे. आणि ओंकार शेठ, आम्ही तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी सांगतो की आमचा यापुढे देखील तुमच्याकडे निश्चितपणे पाठपुरावा राहील. आमच्या अनेक गरजा आहेत, तुम्हाला जे काही शक्य होईल तुमच्या परीने ते ते तुम्ही पूर्ण करण्याचा निश्चितपणे प्रयत्न कराल. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पारगाव नगरीचे सरपंच, माजी सरपंच विठ्ठल शेठ ढोबळे शाळेला अनेक प्रकारे त्यांचं सहकार्य असतं. आता गुढे जे पत्रकार आहेत त्यांनी मागे एक बातमी केली होती की आमच्या शाळेत दोन ठाकरांचे विद्यार्थी होते. ते येतात कुठून, तर अमरवाडी ते खोडदवरून येतात. ते मोटरसायकलवरती ऊन, वारा, थंडी, पाऊस काही असलं तरी मोटरसायकलवर घेऊन येतात आणि संध्याकाळी पुन्हा घेऊन जातात. त्यांनी त्याची बातमी पेपरला लावली आणि जागरूकता कशी असावी यांनी लगेच त्या पालकांसाठी, दोन्ही पालकांसाठी म्हणजे उन्हाळी पावसाळी दोन्ही ड्रेस, त्या मुलांसाठी रेनकोट, स्वेटर याची सगळ्याची व्यवस्था लगेच त्यांनी त्या ठिकाणी दुसऱ्याच दिवशी शाळेमध्ये येऊन त्या विद्यार्थ्यांना प्रदान देखील केले. म्हणजे जागरूकता त्यांच्या माध्यमातून असते आणि शाळेला लागणारं बहुतेक सहकार्य माझ्या तरी वर्गासाठी त्यांचं भरपूर मोलाचं योगदान लाभलेलं आहे. असो, त्याचबरोबर आपण या ठिकाणी आलात ओंकार शेठ आणि आपल्या माध्यमातून ही आज मदत शाळेला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. आपल्याला आपल्या भावी कार्यासाठी आपण ॲडव्होकेट आहात, आपलं देखील नावलौकिक आमच्या सर्वांच्या सदिच्छेने उत्तरोत्तर मोठं होत जावं ही देखील आमची त्या निमित्ताने तुम्हाला सदिच्छा असेल. त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समितीचे आमचे अध्यक्ष असतील, ज्यांचा कार्यकाळ वाटत नाही, परंतु जेव्हा मी मागे वळून पाहतो, आम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये आलो तेव्हा दोन खोल्यांची असणारी शाळा, पन्नासच्या आसपास असणारे विद्यार्थी आणि आज जेव्हा शाळेचं भव्य रूप प्राप्त झालेलं आहे, हे कोणा एकट्या दुकट्याचं काम नसतं. त्याच्यामध्ये पालक, ग्रामस्थ, सर्व समाज असेल त्या सर्वांची त्या ठिकाणी मदत लाभते आणि अध्यक्षांचा त्या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. असे अमोल शेठ वावळ आपण देखील या निमित्ताने उपस्थित झालात. त्याचबरोबर ज्या शाळेची वीट आपण म्हणतो रस्तो, भले तो कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्याच्या माध्यमातून पण दर्जेदार काम करतोय, त्यामुळं आमचा देखील त्याला सदैव पाठिंबा आहे. असा ओंकार असेल, ओंकारच्या माध्यमातून या सगळ्या खोल्या, टॉयलेट असेल, पुन्हा आता नवीन बांधकाम होतंय ते देखील त्याच्या माध्यमातून पूर्ण होतंय आणि त्याची देखील एक मदत मोठी ही पेंडिंग आहे आमची, ती आम्ही पूर्ण काम चालू झालं की आम्ही ते पुढे सांगणार आहोत. त्याचबरोबर अजय घारे उद्योजक असतील आणि समता परिषदेचे अध्यक्ष जे विविध सामाजिक उपक्रमामध्ये शाळेच्या नेहमी हिरिरीने भाग घेतात असे सुभाष वावळ त्यांचं.